नमस्कार मंडळी मी राज आज विजयादशमीच्या शुभ मुहूर्तावर एक नवीन प्रवास सुरू करत आहे वेलकम टू माय चॅनल आपला मास्तर यू आर लर्निंग पार्टनर इन आय टी ट्रेंडिंग टेक्नॉलॉजी टूल्स अँड आर्टिफिशियल इंटेल आजच्या काळात आय टी इंडस्ट्रीमध्ये जर यशस्वी व्हायचं असेल तर सतत न्यू टेक्नॉलॉजी शिकत राहणं खूप गरजेचं आहे इसलिए हम आपको देने वाले हैं प्रैक्टिकल ट्रेनिंग रियल वर्ल्ड प्रोजेक्ट डेवलपमेंट और ट्रेंडिंग टूल्स की नॉलेज फ्रॉम जावा पाइथन सी सी प्लस प्लस डी एस ए स्केला डेटा साइंस ये सब इन सिंप्लीफाइड वे मजा हेतु फक्त तुम्हारा टेक हा नहीं तर करियर बनवायला मदत करणे आहे बिकॉज आय यू नॉलेज शुड नॉट बी लिमिटेड टू बुक्स इट्स बिल्ड युअर फ्युचर इथे तुम्हाला मिळेल लेटेस्ट टेक्नॉलॉजीज अँड टूल ट्रेनिंग रिअल टाईम प्रोजेक्ट एक्सपिरियन्स मॉक इंटरव्ह्यूज अँड करिअर गायडन्स ए आय टेक्नॉलॉजीस ए आय नॉलेज अँड एक स्ट्रॉंग आय टी सपोर्ट मिळेल तर मंडळी आज या दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर आपण एकत्र एका नव्या वाटचालीला सुरुवात करूया डोंट फॉरवर्ड टू लाईक शेअर अँड सब्सक्राइब माय चॅनल आपला मास्तर कारण इथे मिळणार आहे एज्युकेशन मोटिवेशन अँड ट्रान्सफॉर्मेशन नमस्कार